नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आज दिनांक 25 मार्च 2025 रोजी शिवसेना पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आला. माननीय ठाणेदार साहेब, पोलीस स्टेशन नांदुराजी, बुलडाणा. तक्रारकर्ता सुनील वासुदेव जुनारे, शिवसेना तालुका प्रमुख नांदुरा व इतर शिवसेना पदाधिकारी. विषय: कॉमेडीयन कुणाल कामरा याने शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय ना. एकनाथरावजी शिंदे साहेब हयांचे संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह विधानाबाबत त्याचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्याबाबत. महोदय, वरील उपरोक्त विषया अन्वये सविनय तक्रार दाखल करतो की कॉमेडीयन कुणाल कामरा याने शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय ना. एकनाथरावजी शिंदे साहेब हयांचे संदर्भात कवितेतून अश्लील व अपमानजनक भाषेत आक्षेपार्ह विधान केले आहे. तसेच हयाच कुणाल कामरा हयाने यापूर्वी देखील हिंदू देवी देवतांचा अपमान करणे, देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय ना. नरेंद्रजी मोदी यांचेबद्दल अपमानास्पद बोलणे, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांना मधले बोट दाखवीत गलिच्छ इशारा करणारा फोटो पोस्ट करणे यासह अनेक आपत्तीजनक कृत्य केली आहेत व सदर सर्व चुकीची व देशात व समाजात तेढ निर्माण करणारी कृत्य सोशल मीडियावर प्रसिद्ध केली आहेत. त्यामुळे देशातील करोडो हिंदू नागरिकांच्या तसेच माननीय मोदीजी व माननीय एकनाथराव शिंदे हयांना मानणाऱ्या शिवसैनिकांच्या भावनांना ठेच पोहोचली आहे. तसेच कुणाल कामरा हयाचे आक्षेपार्ह व अपमानजनक टिप्पणीमुळे आम्ही खालील या करणार शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. कुणाल कामरा हयाचे निरीक्षक संदर कृत्य हे दंडनीय अपराध असून त्याचे विरुद्ध प्रचलित कायद्यानुसार त्वरित स्टे नांदुरा कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा हयाकरिता आम्ही प्रस्तुत तक्रार अर्ज सादर करीत आहोत. निवेदन देण्याच्या वेळी उपस्थित श्री संतोषजी डियरे, श्री अनिल भाऊ जांगडे, श्री सुनील जुनारे, श्री हरीश काटले आदी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.